नमस्कार, माझं नाव omkar ghule patil. तर काल एका लग्नामध्ये मी एका ऐंशी वर्षाच्या आजोबांना भेटलो. तर ते लग्न ॲक्च्युली एका लॉनमध्ये होणार होतं, पण तर पण लॉनमध्ये पाऊस झाल्यामुळे ते लग्न इमर्जन्सी एका हॉलमध्ये करावं लागलं. तर तेच आमचा विषय चालला होता. तर ते आजोबांना म्हटलं की तुम्हाला तुम्ही कधी तुमच्या आयुष्यामध्ये कधी मेमध्ये पाऊस पाहिला का? तर आजोबा म्हणले, मी आत्ता बाळा मी ऐंशी वर्षाचा आहे, अख्ख्या माझ्या ऐंशी वर्षाच्या आयुष्यामध्ये एवढा पाऊस मेमध्ये पाहिला नाही. अवकाळी पाऊस येतो, एक दोन दिवस येतो जातो, भले ना भले तीन चार दिवस येतो, मात्र कंटिन्यू एकदम मान्सूनसारखा पाऊस असा कधी म्हणले अख्ख्या जिंदगीत बघितला नाही. तर हे असं का झालं? तर आजोबा बोलले की या पावसाने मीच स्वतः अचंबित झालो आहे. तर आजोबाच नाही नव्हे आपला महाराष्ट्रच नाही तर नव्हे तर नव्हे आपला पूर्ण भारत देशच आपला अचंब्यात आहे. तर हा मेमध्ये किंवा एवढ्या लवकर हा मान्सून आपल्या दाराशी कसं काय आला? तर मेमधले गेल्या एकशे दहा वर्षांचे रेकॉर्ड या पावसाने तोडून टाकले. आत्तापर्यंत मुंबईमध्ये जवळपास दोनशे पंच्याण्णव मिलीमीटर पाऊस झाला आहे. आज पुण्यामध्ये जवळपास दीडशे मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस झाला आहे. या पावसामुळे कृषी क्षेत्राचे, प्रशासनाचे तसेच नागरिकांचेही अतिशय पूर्वनियोजन नसल्यामुळे जी तारांबळ उडाली, तर हे का झालं आणि हा मेमध्ये एवढा धोधो पाऊस कसं काय पडला हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर आपण शाळेमध्ये शिकलो आहे की भयंकर उन्हाळा झाला आणि त्या उन्हामुळे समुद्राच्या पाण्याचं बाष्पीभवन होतं. या बाष्पीभवनाचे वरती जाऊन ढग बनतात. या बाष्पीभवनामुळे जी वाफ होते तयार, त्या वाफेचे वरती जाऊन ढग बनतात व त्या ढगाचा पाऊस पडतो. अर्थात या सिद्धांताला आधारही आहे आणि हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. अगदी मेच्या दहा तारखेपर्यंतही भयंकर उकाडा होता व तिथून पुढे वातावरणामध्ये सुधारणा व्हायला सुरुवात झाली व आपण म्हणू शकतो की वादळी वारे किंवा एक पावसाला सुरुवात झाली. एक दोन दिवस सुरुवातीचे अत्यंत ते आल्हाददायक असतं, तो तो एकदम मातीचा सुगंध, अनेक पावसाभोवती जी अनेक रोमॅन्टिक गाणी आहेत ती आपल्याला आठवायला लागतात. मात्र जसं जसं हे पुढे पाच सहा दिवस, सात आठ दिवस गेले, दहा दिवस झाले पाऊस चालू आहे, तर त्या चिकचिकीमुळे एकदम लोकांना आता वैताग यायला लागतो. तर हे अचानक का घडलं आणि मेमध्ये संततधार का चालू आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर आपला जो मान्सून आहे तर याला एक सायंटिफिक टर्म्समध्ये एक नाव आहे, मेडन ज्युलियन ऑस्किलेशन म्हणजेच एम जे ओ. यामध्ये ढगांची साखळी, वारा तसेच हवेचा दाब हे पश्चिमेकडून पूर्वेकडे प्रति सेकंद चार ते आठ मीटर या वेगाने वाहत असतात. मात्र हे वारे तसेच हा हवेचा दाब तयार कुठे होतो, तर हा म्हणजे जे आफ्रिकेच्या टोकाशी किंवा हे जे हिंदी महासागराच्या तळाशी जी मेस्केरन आयलंड आहेत किंवा आपलं म्हणतो जे मॉरिशसचं आपलं बेट आहे, तर या बेटांच्या दरम्यान एक अत्यंत उच्च दाबाचा एक पट्टा तयार होतो व तो वेगाने भारताच्या दिशेने प्रवास करतो आणि आपल्या भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर आपण म्हणतो की तुफान पाऊस पडतो, जिथे आपल्या जी सह्याद्रीची पर्वतरांग आहे या पर्वतरांगेमुळे ते ढग आडतात आणि तिथे तुफान पाऊस पडतो. ही साखळी गेले वर्षानुवर्ष चालू आहे. एक जूनच्या आसपास केरळला तो मान्सून येऊन धडकतो व तिथून ते आपल्या मुंबई किंवा आपल्या महाराष्ट्रापर्यंत प्रवास करायला जवळपास या ढगांना दहा दिवस लागतात. मात्र तो प्रवास यावर्षी जवळपास या ढगांनी गेल्या बारा ते अठरा तासांमध्ये जो प्रवास पार पाडला, मात्र या प्रवासाला आठवड्यांचा किंवा महिन्यांचाही वेळ लागायचा. तर या प्रवास हा अत्यंत विद्युत वेगाने कसं काय यांनी या ढगांनी पार पाडला, तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. मेस्किरन हाय सोबत अजून एक संकल्पना आहे सोमाली जेट म्हणून.
तर हे सोमाली जेट म्हणजे हे विषुववृत्तीय वारे मस्करेन हायच्या ज्या वाऱ्यांना हे दुसरीकडे परावर्तित करतात. म्हणजे जे वारे जे उत्तरेकडे जाणार होते या सोमाली जेटमुळे सोमाली जेट हे वारे स्वतः पूर्वेकडे म्हणजेच आपण म्हणतो भारत, पाकिस्तान किंवा इराणच्या दिशेने प्रवास करत असल्यामुळे तर या मान्सूनच्या मस्करेन हायच्या वाऱ्यांना हे वरती जाण्यापासून रोखते. त्यामुळे आपण बघू शकतो की भारतामध्ये आज तुफान पाऊस पडतो. मात्र त्याचबरोबर आपण पाहिलं तर आज जो सोमालियाच्या वरचा जो भाग आहे अरेबियन पेनिन्सुला म्हणजे सौदी अरेबिया, इराक किंवा यू ए ई, तर या भागांमध्ये आपल्याला वाळवंट बघायला मिळतं ते या सोमाली जेटमुळे. मात्र यावेळी आपण पाहिलं तर हे जे मॅस्करेन हाय हे अत्यंत लवकर तयार झाले आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं. अरबी समुद्रात ज्या ज्यावेळी कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं त्या त्यावेळी पावसाचं प्रमाण वाढतं, कारण या प्रक्रियेदरम्यान हवा समुद्राच्या पृष्ठभागावर जाते व तिथला ओलावा शोषून घेते व या बाष्पयुक्त हवेला ढग उचलून नेतात व या ढगांच्या साहाय्यानंतर धोधो पाऊस पडतो. आणि या पावसामागचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे हवामान बदल. आज आपण पाहू शकतो की आज जगभरात तापमान वाढ झालेली आहे. आज आपण म्हणतो याला मोठ्या प्रमाणावर आपण जसं म्हणतो की आज आपण जी निसर्गाची हानी करतो, अर्बन हीट आपल्या विकासाच्या माध्यमातून निर्माण होते. अर्थात आज विकास हा महत्त्वाचाच आहे, आज इन्फ्रास्ट्रक्चर हे प्रत्येक ठिकाणी निर्माण होणं हे महत्त्वाचंच आहे. मात्र त्याचबरोबरीने आपण त्याच जेवढी आपण वृक्षतोड करतोय त्याच्या आपण डबल वृक्ष लागवड कुठे ना कुठे करायला हवी, तर आपण या या तापमानवाढीशी आपण मुकाबला करू शकू. फक्त हा फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगभरापुढे हे संकट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे फक्त आता मेमध्ये पडणारा पाऊस हा म्हणजे ट्रेलर आहे. इथून पुढे अनेक हवामान मोठ्या बदलांना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. तर अर्थात आता आपणा सर्वांना आता या मुदतपूर्व आलेल्या मान्सूनच्या शुभेच्छा व आपण सर्वांनी पावसाचा आनंद घ्या. मी आशा करतो की आपल्याला या व्हिडिओमधून काही ना काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमंडळींशी शेअर करा, नातेवाईकांशी शेअर करा व व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.